Hello friends, welcome to Madhumalti Foods. आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक आणि अत्यंत लोकप्रिय महाराष्ट्रीयन गोड पदार्थ पुरणपोळी. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी मी घेतले आहे 2 वाटी हरभऱ्याची डाळ आणि अर्धी वाटी तांदूळ. मी इंद्रायणी तांदूळ घेतले, पण तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता. अगदी रेशनचे तांदूळ देखील चालतील. मी तांदूळ का घालते? कारण यामुळे पुरणाचे मिश्रण मऊसर, एकजीव आणि थोडंसं चिकट होतं. म्हणून पोळी लाटताना पुरण बाहेर येत नाही आणि नीट भरता येतं. तसेच पुरणात जर तांदूळ नसेल तर ते कधी कधी कोरडं किंवा भरताना तुटकं वाटतं. आता मी डाळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये हळद आणि पाणी टाकून 6 शिट्ट्या देणार आहे. मी 2.5 वाटी डाळीला 8 वाटी पाणी घेतले आहे. तोपर्यंत आपण पीठ तयार करूया. 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी मैदा छान चाळून त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद एकत्र करून घेतले. हळूहळू पाणी घालत मऊसर पीठ मळून घेणार आहे. नंतर त्यात थोडं तेल घालून पुन्हा मळलं. आणि झाकून 1 तास विश्रांतीसाठी ठेवलं आहे. आता कुकर उघडून बघूया. डाळ छान शिजली आहे. आता मी डाळ आणि भात गाळून घेणार आहे. लक्षात ठेवा, हे पाणी आपण आमटीसाठी वापरणार आहोत. आता आपण पुरण तयार करूया. गाळलेली डाळ चाळणीमधून चांगली मॅश करून घेतली आहे. तुम्ही पुरण यंत्रसुद्धा यूज करू शकता. आता ही राहिलेली डाळ मी पुरणाच्या पाण्यात टाकून हे आमटीसाठी बाजूला ठेवणार आहे. आता पुरणामध्ये मी 1.5 वाटी 1 आणि अर्धी वाटी साखर टाकली आहे. आमच्या इथे खूप लाईट गोड पुरण खातात, त्यामुळे मी 1.5 वाटी घेतली आहे. तुम्हाला मीडियम गोड हवा असेल तर तुम्ही 2 वाटी घ्या आणि तुम्हाला अगदीच गोड हवा असेल तर तुम्ही 2.5 वाटी साखर घ्या.
मी साखर वापरते कारण त्यामुळे पुरण हलकं चिकट होतं आणि लगेच तोंडात विरघळतं. तुम्ही गूळसुद्धा टाकू शकता. हे मिश्रण आता गॅसवर ठेवून सतत हलवत घट्ट होईपर्यंत शिजवायचं आहे. मी इथे एक टीप सांगते, पुरण एकदम कमी गॅस पॉवरवर ठेवायची, याने सतत हलवायची गरज नाही. आपल्याला मध्ये मध्ये 2-3 सेकंदचा ब्रेक भेटू शकतो, नाहीतर पुरण करायचं म्हटलं की हात दुखून येतात. चमचा उभा राहिला की पुरण झालं म्हणायचं. पुरण आता घट्ट होतंय. गार झाल्यावर पुरण अजूनच घट्ट होते. सो आता पुरण होत आलंय. चमचा उभा राहिलाय, गॅस बंद केलाय मी. वेलदोड्याची पूड आणि जायफळ किसून टाकलंय. आता आपलं मस्त सुवासिक पुरण तयार आहे. ते थोडं थंड होऊ द्या. आता पुन्हा पीठ एकदा हलकं मळून घ्या. पिठाबरोबर मी तांदळाची पिठी घेतली आहे. पुरण बघा कसं घट्ट झालंय. छोटा गोळा घेऊन तांदळाच्या पिठात लाटायला घेतलाय. त्यात पुरणाचा गोळा भरून हाताने थोडा दाबा आणि हळूवारपणे लाटून घ्या. लक्षात ठेवा, लाटताना फार जोर नको, हाताचा सौम्य दाब पुरेसा आहे. आता बघा आपल्या पोळीची जाडी अगदी साध्या चपाती सारखी पातळ आहे. आता गरम तव्यावर पोळी टाका. दोन्ही बाजूनी चांगली खरपूस भाजून घ्या. तूप लावून भाजून घेतले आहे. ही होती पुरणपोळीची माझी खास रेसिपी. आवडली असेल तर नक्की घरी करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी जमली. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा चविष्ट पारंपरिक रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.